नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तसेच दिव्यांग बांधव यांच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, तुम्हाला अडीच हजाराचा लाभ घ्यायचा असेल, म्हणजे आता आपली जी वाढ झालेली आहे ते जर आपल्याला मिळवायचे असेल तर आता लाभार्थ्यांना शेवटची संधी आहे, म्हणजे एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला हा दाखला देणे गरजेचे आहे. मग तुम्ही जर तो दाखला जमा केला नाही तर एक ऑगस्टपासून पेन्शन बंद होऊ शकते. तर कोणता दाखला आहे त्याविषयी आपण माहिती बघूया. त्या संदर्भात शासनाचे परिपत्रक आलेले आहे, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला अखेर यश मिळालेले आहे. दिव्यांग मानधन पंधराशेवरून अडीच हजार रुपये करण्यात आलेले आहे. दिव्यांगांसाठी अडीच हजार रुपये मानधन केलेले आहे, परंतु अजून संघर्ष संपलेला नाही, तर सहा हजार रुपयासाठी हा लढा सुरूच राहणार आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला जर जे काही अनुदान आहे ते लाभ घ्यायचा असेल तर दरवर्षी हयातीचा दाखला द्यावा लागतो. आपण तीन प्रकारे हा दाखला देऊ शकतो. हे स्वयं घोषणापत्र आहे हयात असल्याबाबतचं, हे तहसीलमध्ये जमा करावे लागते आणि तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा आपण हयातीचा दाखला घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, बँकेत हा दाखला देऊन त्यावर बँकेचे सही शिक्का घेऊन हयातीचा दाखला घेतला जाऊ शकतो. अशा तीन प्रकारे आपण हयातीचा दाखला देत असतो. तर मित्रांनो, त्या संदर्भात शासनाचे परिपत्रक आले आहे. त्या परिपत्रकामध्ये काय माहिती दिली आहे ते आपण सविस्तरपणे बघूया. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. प्रति सर्व जिल्हाधिकारी, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना हयातीचे प्रमाणपत्र म्हणजे Aadhaar base life certificate identification सुविधेबाबत उपरोक्त विषयी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना हयात प्रमाणपत्र देण्यासाठी आधार आधारित जीवन प्रमाणित प्रणाली म्हणजेच आधार बेस लाईफ सर्टिफिकेट सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शासनाचा प्रस्ताव सादर करण्यात येत आहे. विशेष सहाय्य योजनेतील पात्र लाभार्थ्यांना संदर्भ क्रमांक एक मध्ये नमूद केलेल्या शासन निर्णय वीस ऑगस्ट दोन हजार एकोणवीस अन्वये हयात असल्याबाबतची तपासणी वर्षातून एकदा दरवर्षी एक एप्रिल ते तीस जून या कालावधीत करणे बंधनकारक आहे. केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टीद्वारे करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्या अनुषंगाने केंद्र व राज्य पुरस्कृत योजनेतील आधार व्हॅलिडेशन झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की विशेष सहाय्य योजनेतील राज्य पुरस्कृत योजनेतील पात्र लाभार्थ्यांना आधार आधारित जीवन प्रमाणपत्र प्रणाली म्हणजे Aadhaar base life certification identification ही सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी वित्त विभागाने नमूद केलेल्या राष्ट्रीयीकृत बँका अथवा इतर खाजगी बँका यांच्याकडून प्राप्त प्रस्तावावर माहे जुलै दोन हजार पंचवीस अखेर म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या स्तरावर उचित कार्यवाही करण्यात यावी. त्यामुळे तुर्तास माहे जुलै दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत हयातीचा दाखल्याच्या कारणास्तव लाभार्थ्यांचे लाभ बंद करण्यात येऊ नये. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या की जुलै दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत हयातीचा दाखला आपल्याला देणे गरजेचे आहे, तोपर्यंत आपला लाभ बंद केला जाणार नाही. म्हणजे जर जुलै दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही हयातीचा दाखला दिला तर तुमचा लाभ बंद केला जाऊ शकतो. तोपर्यंत तुम्हाला ला लाभ घ्यायचा असेल तर हा दाखला देणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयात जाणे गरजेचे आहे आणि त्या ठिकाणी आपल्या हयातीचा दाखला देणे गरजेचे आहे. आधार आधारित जीवन प्रमाणपत्र प्रणाली Aadhaar base life certificate identification ही सुविधा लागू करण्यासाठी शासनाकडून कोणताही अतिरिक्त निधी उपलब्ध करून दिला जाणार नाही. तसेच सदर सुविधा लागू करण्याचे विभागाच्या डी बी टी पोर्टलद्वारे सुरू झालेल्या अर्थसहाय्य वितरण प्रक्रियेस कोणतीही बाधा येणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाने हे परिपत्रक काढलेले आहे. मित्रांनो, मग आता आपल्याला लवकरात लवकर ज्या लाभार्थ्यांनी हयातीचे प्रमाणपत्र आतापर्यंत दिलेले नाही त्या लाभार्थ्यांनी हे प्रमाणपत्र देणे गरजेचे आहे. मित्रांनो, अनेक लाभार्थी हे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नसतात, त्यांना माहिती नसते. तर तुमच्या ओळखीतील कोणी लाभार्थी असतील त्यांना माहिती नाही, त्यांनी अजूनपर्यंत हयातीचा दाखला दिलेला नाही, त्या सर्व लाभार्थ्यांना आपण सांगावे अशी सर्वांना विनंती आहे आणि त्यांना त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी, म्हणजे त्यांना त्यांचा लाभ मिळत राहील. तुम्हाला जरी आता लाभ मिळत असेल आणि हयातीचा दाखला दिलेला नसेल तर पुढील महिन्यापासून हा लाभ बंद होणार आहे. म्हणजे जे वाढीव वेतन भविष्यात मिळेल, एक दोन महिन्यात जे काही वेतन मिळणार आहे वाढीव अडीच हजार रुपयेप्रमाणे, ते वेतनसुद्धा मिळणार नाही. आणि हे दीड हजार रुपयाप्रमाणे आता सध्या ऑगस्ट महिन्याचे आहे, एवढे मिळेल, पण नंतर पुढचे जे आहे ते वेतन तुम्हाला मिळणार नाही, पेन्शन मिळणार नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलवर पुराव्यावर आधारितच माहिती दिली जाते. शासन परिपत्रक किंवा माहिती सूचना असेल तरच आपण माहिती देत असतो. मित्रांनो, काही चॅनलवरती निराधार बांधवांना खोटी माहिती देऊन फसवल्या जात आहे आणि हे कागदपत्र लागतात, ते कागदपत्र लागतात, अडीच हजार रुपये तुम्हाला वेतन मिळायचे असेल तर मित्रांनो तसे कोणतेही कागदपत्रे वगैरे अजूनपर्यंत मागितलेले नाही. आणि ज्या लाभार्थ्यांना दीड हजार रुपये मिळत आहे त्या सर्व लाभार्थ्यांना म्हणजे जे दिव्यांग बांधव आहे त्यांना अडीच हजार रुपये मिळणार आहे. तसेच इतर निराधारांचा सुद्धा विचार होणार आहे. जोपर्यंत आपल्याला शासनाचा अधिकृत जी आर येत नाही तोपर्यंत आपण कोणतीही माहिती या ठिकाणी देऊ शकत नाही. त्यामुळे इतर जे काही चॅनल तुम्हाला खोटी माहिती पसरवतात की या ही कागदपत्रे द्या, ती कागदपत्रे द्या, तर अशा कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. आपल्या चॅनलवर पुराव्यासहित माहिती दिली जाते. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. अशीच खरी आणि वस्तुनिष्ठ माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.